भाईंदरमध्ये व्यसनमुक्तीसाठी उपचार घेणारा रुग्ण पळ काढताना खिडकीमध्ये अडकल्याची घटना घडली आहे. भाईंदर पश्चिमेच्या पंडित भीमसेन जोशी रुग्णालयामध्ये तिसऱ्या मजल्यावरील बाथरूमच्या खिडकीमध्ये तो अडकून पडला. अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळे त्याचा जीव वाचलाय. राकेश पोदार असं या रुग्णाचं नाव आहे. मनोज सातवी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मनोज, नेमकं काय घडलेलं होतं आणि कशी सुटका करण्यात आली आहे?
ऋतुजा, भाईंदरच्या पंडित भीमसेन जोशी रुग्णालयातली ही घटना आहे. काल या रुग्णालयात राकेश पोद्दार नावाच्या एका ड्रग ॲडिक्ट तरुणाला या ठिकाणी ऍडमिट करण्यात आलेलं होतं. नशेच्या आहारी गेलेला हा तरुण होता आणि नशामुक्तीसाठी या ठिकाणी त्याला रुग्णालयात दाखल केलेलं होतं. मात्र 24 तास उलटत नाही तोपर्यंत त्याने या रुग्णालयाच्या जे बाथरूम असतं बाथरूमच्या खिडकीतून पळण्याचा प्रयत्न केला. मात्र खिडकीतून तो बाहेर गेला, मात्र त्या ठिकाणी अडगळीच्या ठिकाणी तो अडकलेला होता. या ठिकाणावरून तो पडण्याची दाट शक्यता होती. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन या राकेश पोद्दार याला सुखरूप बाहेर काढलेला आहे आणि सुदैवाने त्याचा जीव वाचलेला आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
घाबरलाय तो राहुल.